हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. गेले कित्येक दिवस झालं ना, व्हिडिओची सुरुवात मी किचनपासूनच करते. काय करणार, दिवसभराची कामं, बरं संध्याकाळची कामं आणि रोज रोज तुमच्यासोबत काय शेअर करायचं हा पण खूप मोठा प्रश्न मला पडतो. पण ठीक आहे म्हटलं, बऱ्याच जणींना हेच रुटीन बघायला खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळे मनात कोणताही विचार न करता हेच रुटीन तुमच्यासोबत दररोज दररोज शेअर करते. तर आधीच सांगते, व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करत जा बरं का. तुम्ही लाईक पण करत नाही, लाईक करायला विसरताय आणि जास्तीत जास्त प्रेम द्या. त्याच्यामुळे ना मला व्हिडिओ बनवायला अजून मूड येईल की खरंच लोकं खूप जण बघतायत आणि मग मला खूपच असं एनर्जेटिक वाटेल व्हिडिओ बनवायला. सो व्हिडिओच्या आधीच सांगते, कारण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नसाल कदाचित म्हणून. तर ना आज आम्ही गेलो होतो पिंपरीला, म्हणजे हा व्लॉग आहे सॅटर्डेचा, त्या दिवशी आम्ही पिंपरीला गेलो होतो. माझी सगळी शॉपिंग झालेली आहे ऑलरेडी, पण धनूसाठी आणि त्याच्या पप्पांसाठी कपडे घ्यायचे होते. सो आम्ही गेलो होतो तिकडे. पण आम्हाला म्हणजे लवकरच घरातून आम्ही निघालो होतो, म्हणजे घरातले सगळी कामं वगैरे आवरून गेले होते. आणि मग तिथं गेलो तर फक्त धनूचे कपडे घेतले, कारण ह्यांना तिथं काही कपडे पसंत पडत नव्हते आणि इतकी गर्दी झाली होती ना संध्याकाळच्या टायमिंगला. त्याच्यामुळे म्हटलं की मी तिथंच कुठल्या तरी शॉपमधून घेऊन घेईल, जिथं आम्ही राहतो तिथून. फक्त धनुषला इथून कपडे घे आणि लहान मुलांची कपड्यांची क्वालिटी पण छान असते आणि स्वस्त पण भेटतात, म्हणून मग आम्ही तिकडं गेलो होतो. आणि धनुषला भरपूर असे कपडे घेतले, कारण ना आम्ही नेहमीच त्याला जेव्हा आम्हाला गावाला जायचं असेल, जेव्हा मी सासरी जाते ना वर्षातून, म्हणजे जेव्हा यात्रेच्या वेळेस जाते त्यावेळेस ते आम्ही त्याला खूप जास्त कपडे घेत असतो आणि परत घेत नाही. आणि आता लगेचच त्याचा बड्डे पण येतो आहे, मग त्यावेळेस एक ड्रेस घेतो, पण मध्ये आधी असं कपडे घेणं होत नाही आणि त्याचे कपडे लवकर खराब पण होत नाहीत, त्याची तब्येत वाढतही नाही आणि खराब पण होत नाही. त्याच्यामुळे सगळे कपडे त्याला व्यवस्थित येतात आणि कुठल्याच कपड्यांचा असं नाही की कलर जातो किंवा काय, म्हणून फक्त वर्षातून एकदा त्याला कपडे घेतो आणि मग बस, काही टेन्शन नसते परत. तर इथं कपडे वगैरे त्याला घेऊन आलो. मला जे काही बाकीचं सामान घ्यायचं होतं ते काहीच घेता आलं नाही, तर म्हटलं उद्या इकडे जाता येईल जिथं आम्ही राहतो तिथे, आणि मग तिथून जे काय मला घ्यायचं आहे सामान ते घेता येईल म्हणून. आल्यानंतर ना मग लगेच चहा वगैरे ठेवून घेतला, कारण संध्याकाळी 7 वाजले होते आम्हाला घरी यायला. आणि मग म्हटलं चला आता किचनमधलं तर सगळं आवरून गेलेलेच होते, पण जी काही आपण दुपारी घासलेली भांडी वगैरे होती ना, पण ती म्हणले मांडून घ्यावीत सगळी, कारण परत स्वयंपाक बनवायचं म्हणलं ना की किचन सगळं मोकळं असेल तर बरं वाटतं, म्हणून म्हटलं इथं भांडी मांडून घ्यावे तोपर्यंत चहा होतोय. आणि आल्यानंतर ना मग खूप असं कंटाळल्यासारखं होतं, त्यामुळे म्हटलं पहिला चहा घेऊन एनर्जीनं कामं करता येतील पटपट. आज रात्रीच्या जेवणासाठी ना पावभाजी बनवायची होती, मग येताना सगळ्या ज्या काय होत्या ना त्या भाज्या घेऊन आले होते.
आणि सगळा पसारा तसाच पडला होता. मी माझे ब्लाऊज वगैरे स्टिच करायला टाकले होते, ते घेऊन आले होते. सगळा हॉलमध्ये पसारा पडलेला होता, पण म्हटलं ठीक आहे, एक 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 आवरता येईल. जास्त लोड घेऊन करायचं म्हटलं की मग टेन्शन येतं आणि काम काय लवकर आवरतच नाही. इथं पहिल्यांदा चहा पावडर दूध टाकून चहा मस्त उकळून घेतला आणि त्याच्यानंतर मग साखर टाकायला घेतली. तर डब्यातली साखर संपलेलीच होती. हे डबे छोटे असल्यामुळे ना त्यातली साखर लगेचच संपून जाते, पण बरं वाटते मला हाताखाली वस्तू असतात तर म्हणजे काय संपते काय आहे ते पण लक्षात राहतं. म्हणून मग मी इथं डब्यामध्ये साखर पण काढून ठेवली आणि म्हटलं की परत नंतर जेव्हा परत चहा बनवायचा असेल त्यावेळेस तरी आपली अशी घाई गडबड होणार नाही. मग ते काढून ठेवलं आणि मग चहामध्ये पण साखर टाकली आणि मस्त असा चहा एन्जॉय केला. मगाशी मी तुम्हाला बोलले ना की मी येतानाच भाज्या घेऊन आले होते पावभाजीसाठी आणि टोमॅटो घरामध्ये होते, पण माझ्या लक्षातच नाहीत राहिले की आहेत घरामध्ये. पावलादी पण आणून ठेवली होती, म्हटलं परत संध्याकाळी बाहेर जायला नको. आणि बघू शकता एवढा मोठा असा अंधार पडलेला होता आणि मस्त असं वारं पण सुटलेलं होतं. पण घरात एवढी गरमी वाढली ना, म्हणजे दिवसभर हवा येते ती पूर्ण गरम असते आणि संध्याकाळच्या वेळेला मग थोडंसं भारी वाटतं, पण संध्याकाळच्या वेळेला मच्छर आत यायची भीती वाटते, म्हणून मग खिडकी वगैरे बंदच ठेवावी लागते. पण म्हटलं जरा वेळ असू देत ओपनच, जेणेकरून घरात पण हवा खेळती राहते म्हणून, नाहीतर मग एकदम गुदमरल्यासारखं होऊन जातं. तिथं मग मी भाजी बनवायला घेतली आणि लास्ट टाईम जसं मी तुम्हाला रेसिपी शेअर केली होती की एकदम इन्स्टंटवाली पावभाजी, परत एकदा मी रेसिपी बघून घेतली, कारण काय होतं आपल्या लक्षात राहत नाही, माझ्या तर लक्षातच राहत नाही लवकर की आपण असं केलं होतं तसं केलं होतं, काहीतरी कमी जास्त व्हायला नको म्हणून मग पहिले निवांत बसले, चहा पिताना रेसिपी बघून घेतली आणि त्याच्यानंतर मग लगेच भाजी बनवायला घेतली. सगळ्या भाज्या निवडून ठेवल्या होत्या, फक्त कांदा चिरायचा बाकी होता. पण तो कांद्याने इतकं रडवलं ना की म्हणजे इतका तिखट आहे ना हा कांदा, कधी संपेल असं झालं आहे मला. आणि ज्यावेळेस असं काही तिखट वगैरे असतं ना ते काही लवकर संपत नाही. तर दोन मोठे मोठे कांदे चिरून घेतले आणि आपले ज्या काही सगळ्या भाज्या आणलेल्या होत्या ना, गाजर बीट ते सगळं हे करून घेतलं. गाजर नाही टाकलं, टोमॅटो बटाटा हे ते सगळं हे करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग कांदा वगैरे चिरून ठेवला. ह्या ज्या काही वरती भाज्या पडलेल्या दिसत आहेत ना, टोमॅटो काकडी कोथिंबीर आणली होती ती पण निवडायची होती. आणि माझं असं असतं ना की एकदा सगळं निवडून ठेवायचं, जो काय कचरा वगैरे पडतोय ना तो सगळा एका प्लेटमध्ये भरून ठेवायचा आणि सगळं आवरून झाल्याच्यानंतर मग कचरा वगैरे भरून मग ते सगळं आवरून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच मग भाजी वगैरे बनवायला टाकायची. एका अर्थात म्हणजे मला असं सांगायचं आहे की आधी प्रिपरेशन करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपलं जे काय भाजी वगैरे टाकायची ते टाकायची, कारण नाही तर गॅसओटा मला खूप जास्त कमी पडतो आहे आणि जागा अपुरी असल्यामुळे सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज असल्या तरच जरासं बरं पडते, नाहीतर मग खूप असा गोंधळ होतो आणि आपली चिडचिड होते कामं करताना, कारण आपल्याला असं मोकळं मोकळं सगळं हवं असतं. इथे म्हटलं का जे काय काकडी आणि हे आहे ना टोमॅटो एक्स्ट्राचं ते भरून ठेवते. कोथिंबीर निवडून ठेवली डब्यामध्ये स्वच्छ, जास्त काही कोथिंबीर आणलेली नव्हती, फक्त थोडीशीच आणलेली अर्धे गड्डेच, कारण म्हटलं की फक्त आता 2च दिवस वापरायचे, नंतर ना गावाला जायचे, टाकून देण्यापेक्षा मग म्हटलं की थोडीशीच घेते. त्याच्यानंतर मग इथे पावभाजीला फोडणी द्यायला घेतली. पहिल्यांदा म्हटलं की फ्लावर हे करावं, पाण्यात गरम पाण्यामध्ये उकळून घ्यावा. ह्या फ्लावरमध्ये ना जास्त अशा आळ्या होत्या आणि मग थोडीशी रिस्कच वाटत होती मला, म्हणून मग मी सगळं व्यवस्थित पहिलं निवडून घेतलं. एक पाकळी ना पाकळी ओपन करून बघितली की आहे का आळी वगैरे कुठं, आणि त्याच्यानंतर मग गरम पाणी केलं आणि त्याच्यामध्ये मी फ्लावर टाकला आणि व्यवस्थित ना एक 10 मिनटं तरी असाच उकळून घेतला. आणि मग म्हटलं की मग सगळ्या भाज्यांमध्ये टाकता येईल. इथं बटर नाही टाकलं मी आधी, लास्ट टाईम बटर टाकलं होतं, पण म्हटलं चला ते करपलेलं तूप होतं ते कसं ना कसं तरी संपवायचंच आहे, म्हणून मग मी पहिले 2 चमचे तूप टाकलं, थोडंसंच तेल ॲड केलं आणि त्यामध्ये पहिल्यांदा हे टाकलं मी जिरा आणि मोहरी टाकली. मला माहिती आहे पावभाजीला जिरा आणि मोहरी टाकत नाहीत, पण मला सवय लागली म्हणून मी टाकते. आपलं लाल तिखट टाकलं, हळद टाकली आणि मीठ पण टाकून घेतलं लगेचच. आणि त्याच्यानंतर मग ज्या काही आपण भाज्या घेतलेल्या ना, बटाटा, बीट, हिरवा वाटाणा, फ्लावर, त्याच्यानंतर ना टोमॅटो, कांदा, ते सगळं व्यवस्थित भाजून घेतलं आणि मग त्याच्यावरती ना पाणी टाकलं. आता गरम पाणी नाही टाकलं, डायरेक्टली गार पाणी टाकून दिलं. वरून भरभरून कोथिंबीर टाकली आणि जेवढ्या आपल्या भाज्या बुडतील ना तेवढंच पाणी टाकायचं. लास्ट टाईम मी जरा जास्त पाणी टाकलं होतं, ह्यावेळेस एवढंच पाणी टाकलं, दिसत असेल तुम्हाला पण. आणि लगेचच मग झाकण लावून घेतलं आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घेतल्या. 4-5 शिट्ट्या करून घेतल्या. त्याच्यानंतर ना भाजी चांगली मॅश करून घेतली आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये ना आपली चिरलेली कोथिंबीर टाकली, वरून अजून एकदा तूप टाकलं, बटर टाकलं, त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये ना पावभाजी मसाला टाकला आणि व्यवस्थित मिक्स केलं ना. अशीच भाजी परत 5 मिनटं अशीच हे करून दिली, वाफवून घेतली. नंतर ना मग आम्ही जेवण करायला घेतलं. तर बघू शकता पावभाजी आणि मला चीजमध्ये म्हणजे पावभाजीमध्ये चीज टाकून खायला खूप जास्त आवडतं. पाव पण रोस्ट करून घेतले होते, मस्त पोटभर जेवण झालं. आणि मग मी किचन आवरायला घेतलं परत. इथे धनू एवढी मस्ती करत होता ना की त्याचं म्हणणं होतं की तू मला उचलून घे, आणि त्याला उचलून म्हणजे आपण म्हणतो ना पाटकळीवरती घेतलं आणि जेवढं मला तिथलं आवरता येईल ना तेवढं मी सगळं आवरून घेण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर ना त्याला म्हटलं की आता बाळा तू खाली बस म्हणून, पण त्याला खाली काय बसायचं नव्हतं, त्याला माझ्यासोबतच म्हणजे अंगावरती बसूनच हे करायचं होतं, खेळायचं होतं. पण त्याला म्हटलं तू जरा वेळ खाली बस तोपर्यंत मी इथलं भरभर आवरून घेते. आणि आपल्याला पण तेवढीच एनर्जी नसतं की आपलं जेवण झालं की पटकन आवरून घेऊ, म्हणजे आपण पण मोकळं होईल, त्याला जास्त वेळ देता येईल. पण त्याचं तसं नसतं, लहान मुलांना समजत नाही, त्यांना वाटतं की आता जेवण झाले, आता सगळं आवरले, तर हिनं मला घेऊन बसावं आणि त्याच्यानंतर ना मग हिनं कामं करावेत. पण असं होत नाही, कामांना मग खूप जास्त वेळ लागतो आणि रात्री तर खूपच जास्त वेळ झाला मला. एक करता करता मी दुसरं करायला जायचे आणि मग पहिलं काम तसंच हातातनं राहून जायचं. इथे थोडा थोडासाच गॅस पुसून घेतला सगळं साईडला ठेवून आणि त्याच्यानंतर ना मग मी ह्याच्या बेडरूममध्ये गेले.
कारण जी आम्ही दुपारी बाहेर गेलतो ती घातलेली कपडे होते ते तसेच मी गुंडाळून ठेवलेली होती. मग म्हटलं चला आता घडी घालून ठेवता ती पण, नाहीतर मग झोपायच्या टायमिंगला बेडवरती पसारा दिसला की मग सगळ्याची चिडचिड होते. आणि धनुष तर खैरच नसते त्याच्याकडं, दिसले ना कपडे की लगेच खाली फेकून देतो. त्याचं असं नसतं की व्यवस्थित ठेवून देता, स्वतःचे कपडे असेल ना तरच व्यवस्थित ठेवतो, दुसऱ्याचे कपडे दिसले की मग लगेचच त्याला फेकायचे असतात. इथं त्यांच्याशी गप्पा मारत मारत म्हटलं हे काम करून घ्यावं. आणि खरंच सांगते दिवसभर एवढं कामाचा कंटाळा येतो ना की कधी कधी असं वाटतं की काय हे रोजच हे काम आहेत, कधी म्हणजे एक पण दिवस असा वेगळा उगवत नाही आपल्यासाठी तरी, कारण शेवटी हाऊसवाईफ आहे, काय करणार, रोजचं हेच चालणार. पण इतकं पण वाईट वाटून नाही घ्यायचं. म्हणजे मी असा विचार केला की काय एवढं वाईट वाटून घ्यायचं की आपण रोज रोज हेच करतो, ह्याच ह्याच गोष्टी आपण किती पण आनंदाने आणि किती पण उत्साहाने जर केल्या ना तर आपल्या मनात असं वेगळं काही येत नाही. आणि मी पहिला असंच विचार करायचे काय हे रोजच हे काम आहे, पण मी आता एन्जॉय करून करून ते काम करते आणि मग मला खूप जास्त छान वाटतं आणि ओढ लागते हे काम झालं की ते काम करायची. आणि चला इथं बोलता बोलता सगळे कपडे घड्या घालून घेतले. आणि मी तुम्हाला मगाशी बोलले की ड्रेस वगैरे फिटिंग करायला टाकला होता, तो एवढा जास्त फिटिंग झाला आणि शॉर्ट बाहेर लावायला लावल्या होत्या त्यांनी फुल लावून टाकल्या. आता गावाला जाईपर्यंत ते हे कसं तरी घातलंच पाहिजे. आणि हा ड्रेस पण मला वॉश करायचा होता, करू की नको करू की नको म्हणून तसाच ठेवून दिलता, पण मी सकाळी त्याला परत घेतला आणि मस्त असा वॉश केला. म्हटलं तर गावाकडे जाताना असले ड्रेस घेऊन जावेच लागतील, सासरी पण जायचं आहे, तिथून परत माहेरी पण जायचं आहे, त्याच्यामुळे कपड्यांची बॅग तर फुलच भरणार आहे. मग आठवण आली की आपण कपड्यांची बॅग पण खाली काढून घेता, तोपर्यंत जी काय बाहेर सुकलेली कपडे होती ना म्हटलं ती काढून घ्यावीत. आणि आता एवढा उन्हाळा कडक पडला ना की 2 तास पण लय होतात कपडे सुकायला, म्हणजे हातानं जरी धुतलेली असेल ना तर, आणि मशीनचा तर काही विषयच नाही, 5-10 मिनटामध्ये म्हटलं तरी कपडे छान असे सुकून जातात. इथं जी काय कपडे होती ना ती आणून साईडला ठेवली, कारण माझी तर लगेचच कॅपॅसिटी नव्हती की मी हे सगळं उचलून ठेवेल म्हणून. आणि रेग्युलर कपडे असतात हे कुठं ठेवायचे असतात ते पटकन समजतात, कंटाळा पण जास्त येत नाही. पण म्हटलं जाऊ देत आता जरा वेळानं हे काम करते, कारण वेगळ्या वेगळ्या टास्कने काम केले ना की भारी वाटतं. आणि मग इथं बॅग पण काढून घेतली, म्हटलं आठवलंच आहे तर, नाही तर काय होतं दरवेळेस ना बॅगची चेन वगैरे तुटलेली असेल तर लक्षात राहत नाही ना, आणि टायमिंगला काढायचं म्हटलं का नाही की हे खूप जास्त चिडतात माझ्यावरती की तुला आधी कळलं नाही का म्हणून. इथं लास्ट टाईम जेव्हा बॅग धुतली असेल ना तेव्हा तो चिमटा मी तसाच त्या बॅगला लावून ठेवलेला होता. बॅग काढून घेतली आणि लगेचच मी धुवून टाकली, म्हटलं सुकते की नाही परत म्हणून. आणि मग बॅग धुवून टाकली की लगेच किचनमध्ये आले, म्हणजे आठवलंच मला की भांडीच घासलेली नाही आहेत, कारण धनुष मस्ती करत होता त्याच्यामुळे मी लगेचच बेडरूममध्ये निघून गेलेले होते. आणि मग मला आठवलं की चला आता भांडी घासलेली नाही आहेत, आणि हे खूप वेळाचे मागं लागले होते की चला आपण बाहेर चालायला जाता म्हणून. पण परत म्हटलं की हे राहिलं तर सकाळवरती हे काम जाईल. आणि मग सकाळी उठलं ना एकतर उठायला उशीर होतो आणि त्याच्यामध्ये हे अशी कामं दिसली ना की मग खूप जास्त चिडचिड होते. आणि संडे म्हटलं की नॉनव्हेज बनणार, त्यामुळे तर जास्त स्वयंपाकाला वेळ लागणार. सो म्हटलं चला इथं 10 मिनटं जातील पण सकाळचं आपलं काम हलकं होऊन जाईल. आणि मग अशी गॅस पण काही व्यवस्थित पुसलेला नव्हता, मी फक्त म्हटलं ना वरचं वरचं पुसून घेतलेलं होतं. मग ते छान असं पुसून घेतलं, किचन ओटा पण पुसून घेतला आणि फायनली माझं किचनमधलं सगळं काम आवरून झालं.
मला असं वाटतं की मला काम करताना बघून तुम्हाला पण खूप एनर्जी आली असेल काम करायची. आली असेल तर तुमची पण कामं पटपट पटपट आवरून घ्या. चला आता मी किचनमधून बाहेर पडते आणि खूप दिवस झालं घरामध्ये हा काळा धागा आणून ठेवलेला होता, पण बांधलाच नव्हता. माझ्या पायामधला पण तुटून पडलेला होता आणि लक्षातच नाही राहिलं की बांधायचं आहे म्हणून. पण आज ह्यांना म्हटलं चला आता ते खूप छान गोप विणतात म्हणून मग त्यांनी धनुषला पण कमरेला पण बांधला आणि हातात पण बांधला. त्याच्या पायात ऑलरेडी होता, फक्त माझ्या पायामध्ये विणून बांधायचा होता. मग तोही मी माझ्या पायामध्ये बांधून घेतला आणि हाताला पण बांधला. आणि इथं बघा किती छान वाटतायत ना. मला जर धनुचा राग आला ना तर मी पहिले त्याच्या हातपायांकडे बघते आणि माझा लगेचच राग जातो. म्हणजे मी विचार करते यार किती छोटा आहे, किती क्यूट आहे, मग त्याला आपण नको रागवायला. तर चला इतक्या हसत्या खेळत्या मोमेंटसोबत मी माझा आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात आपण अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.